तर बघा, ऐकला ना आवाज, मस्त क्रिस्पी क्रिस्पी कुरकुरे आपण घरी बनवलेले आहेत या आपल्या किचनमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मुलं आता दिवसभर घरी असतात, तर त्यांना दिवसभर आपल्याला काहीतरी नाश्त्यासाठी किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी काहीतरी करून द्यावं लागतं किंवा टी व्ही बघताना त्यांना टाईमपास म्हणून काहीतरी हातात खायला थोडंफार तरी काहीतरी द्यावं लागतं. मग मुलं काय करतात, घरचं तर त्यांना जास्त आवडत नाही किंवा घरचं खाल्लं तरी ते बाहेरचं काहीतरी मागवतात. तर बाहेरून कुरकुरे, वेपर्स अशा गोष्टी ते खातात. तर हे कुरकुरे आपण तशाच बाहेर मिळतात मार्केटसारखं तशाच पद्धतीचे आपण घरी जर बनवले तर त्यांना अगदी हेल्दीसुद्धा असतील आणि छान आपल्यालासुद्धा केलेल्याचं आनंद मिळेल आणि मुलंसुद्धा ते आनंदाने खातील अगदी तसेच असल्यामुळे. चला तर मग हे कुरकुरीत क्रिस्पी असे कुरकुरे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, आता पहिल्यांदा मी कढई घेतली. ज्या कढईमध्ये आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे ती कढई घ्यायची. तर आता अर्धी वाटी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर आता हे तांदळाचं पीठ आपण कसं बनवलं, तर आता तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मिक्सरवर फिरवले तरी चालतील आणि मग ते चालू चाळून घेतले तरी चालतील, गिरणीवर दळून आणले तरी चालतील किंवा आता मार्केटमध्ये सुद्धा तांदळाचं पीठ मिळतं ते सुद्धा पीठ आणलं तरीसुद्धा चालेल. तर ती अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता हा पोह्याचा चमचा जो आहे त्या चमच्याच्या मापाने दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे तीनही पिठं आपण आता हे मिक्स करून घ्यायची, याचेच आपल्याला आता कुरकुरे बनवायचे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा मीठ आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा. आता एवढ्याच गोष्टी आपण आता हे सगळं मिक्स करणार आहोत त्यामध्ये. तर मस्त असे तुम्ही जर ही प्रोसेस व्यवस्थित पाहिली, पूर्ण व्हिडिओ पाहिला तर अगदी मार्केटसारखे कुरकुरे आपल्याला घरीच जमतील. आता ज्या वाटीच्या मापाने आपण हे पीठ घेतलेलं होतं तांदळाचं, त्याच वाटीच्या मापाने एक एक वाटी मी पाणी त्यामध्ये टाकले आणि अगदी पाव वाटी म्हणजे सव्वा वाटी पाणी पूर्णतः आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. किंवा मग एक वाटी तुम्ही वर दोन ते तीन चमचे पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल, त्यापेक्षा जास्त पाणी तुम्ही घेऊ नका. आणि आता हे पाणी पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर अजून मी कढई गॅसवर ठेवलेली नाही आहे, कढई अजून खालीच आहे. सगळं आपण एकदा मिक्स करणार आहोत आणि नंतर आपण ही कढई गॅसवर ठे ठेवणार आहोत.
तर बघा आता हे सगळं व्यवस्थित असे मिक्स झालेलं आहे, कुठेही गुठळी राहिलेली नाही. आणि आता आपण ही कढई गॅसवरती ठेवणार आहोत. तर आता गॅसवरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पीठ आता चांगलं शिजवून घ्यायचं. तर एकसारखं हलवत आता हे पीठ शिजवून घेऊयात. आता यामध्ये पाणी वगैरे काहीच घालण्याची गरज नाही, याच पाण्यामध्ये हे पीठ चांगलं आपण शिजवून घ्यायचं. तर बघा आता हळूहळू हे चांगलं दाटसर व्हायला लागले. तर गॅस अगदी फुल जर केला तर हे पीठ तळाला लागण्याची शक्यता असते आणि कमी जरी ठेवला तरी लवकर शिजत नाही. तर मीडियम फ्लेमवरती चांगलं शिजवून घ्यायचं. आता मधून मधून थोडंसं शिजल्यानंतर मधून मधून दोन दोन मिनटासाठी आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर आता मी एकदा झाकण ठेवलं होतं दोन मिनिटभर. आता पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थितशीर आणि पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवायचं. तर असं करून आपण जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिट मंद किंवा मीडियम गॅसवरती हे पीठ चांगलं आपण शिजवून घेणार आहोत. पीठ चांगलं शिजलं तरच हे कुरकुरे पण छान होतात. तर आता बघा चांगलं आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं. तर बघा आता आपलं हळूहळू पीठ चांगलं शिजायला लागलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते. जवळपास पाच एक मिनिट आपण शिजवलेलं होतं आणि आता त्यावरती झाकण दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर शिजलं जातं. तर आता दोन तीन मिनिट झालेत, मी झाकण काढलेलं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं, त्या भांड्याला तेल लावून घेऊयात. तर तुम्ही परातीमध्ये काढू शकताय, ताटामध्ये काढू शकताय. मी एक भांडं घेतलेलं आहे पीठ मळायचंच. आता त्याला थोडंसं मी तेल लावलं आहे आणि हे पीठ आपण त्यामध्ये काढून घ्यायचं. तर आता हे थोडंसं गरम आहे, तर थोडंसं कोमट झालं, हाताला थोडंसं सोसवेल असं जर पीठ झालं की हाताने चांगलं हे मळून घ्यायचं. तर आता मी चांगलं मळून घेतलेलं आहे चांगलं. आता त्याच्या एकदम छोट्या छोट्या गोळ्या करून हाताला मी तेल लावले आणि आपले कुरकुरे जसे असतात थोडेसे लहान मोठे बोटावर घ्यायचे, हे पीठ घ्यायचं, हातावरती थोडंसं लांबटसर करायचं आहे आणि बोटावर बोटावर आणून थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असं घ्यायचं आहे, म्हणजे मार्केटसारखे कुरकुरे दिसतील आपले. तर अशा पद्धतीने हे बघा अगदी छोट्या गोळ्याचे असे लांबटसर कुरकुरे आपण करून घ्यायचे. तर आता सगळ्या पिठाचे मी हे कुरकुरे तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकताय अशा आकाराचे. तर असं जसे कुरकुरे असतात मार्केटमध्ये तसेच करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला त्याचा मसाला एकदा तयार करायचा आहे. तर मी पेरी पेरी मसाला आणलेला आहे.
तर आता त्याची टेस्ट अगदी छान असते. तर आता एक ते दीड चमचा मी हा पिरी पिरी मसाला त्यामध्ये टाकते. प्लेटमध्ये आपण आता मसाला तयार करूयात. तर तुम्ही नुसता हा मसाला टाकला तरीसुद्धा चालेल, पण हा थोडासा रंगाने फिक्का वाटतोय मला, त्यामुळे दीड चमच्यामधला मी अर्धा चमचा बाजूला काढून ठेवते पुन्हा, आणि त्याऐवजी पुन्हा अर्धा चमचा आपण काश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर रंगासाठी त्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे थोडेसे कुरकुरे आपले लालसर दिसतील. तर आता मसाला आपण बाजूला ठेवून देऊयात. तर आता गॅसवरती मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण आता त्यामध्ये हे कुरकुरे तळून घ्यायचे. तर आता याचीसुद्धा गॅसची फ्लेम जी आहे, तेल एकदा तापल्यानंतर आपण मीडियम ठेवायची. जास्त कमी जर ठेवली तर हे कुरकुरे जास्त तेल पितात आणि जास्त मोठा केला की वरून तळलं जातं आणि मध्ये कच्चं राहतं. तर आता हे टाकल्याबरोबर लगेच झाऱ्या आपल्याला लावायचा नाही आहे, कारण हे कुरकुरे त्यामध्ये टाकल्यानंतर एकदा मऊ होतात आणि पुन्हा कडक व्हायला लागतात. मग टाकल्या टाकल्या मऊ झाल्यानंतर आपण जर झाऱ्या लावला तर हे तुटतात. त्यामुळे एकदा मऊ होऊन पुन्हा एकदा कडक होऊ द्यायचे आणि मग आपण ते पलटी करायचे आणि थोडेसे हलवत हलवत तळून घ्यायचे. तर बघा आता मस्त असे तळले गेलेले आहेत. तर हे कुरकुरे जे आहेत तर आपल्या झाऱ्याला किंवा आपल्याला लगेच जाणवतं की कडक झालेले आहेत, त्यावेळेसच बाहेर काढायचे. जर एखादेसुद्धा कुरकुरा जर थोडासा कच्चा राहिला किंवा मऊ राहिला तर सगळे कुरकुरे ते मऊ होतात. त्यामुळे तर आता बघा टाकतानासुद्धा आपण एक एक करून टाकायचं, कारण ते चिकटण्याची सुद्धा शक्यता असते. मी पहिल्या घाण्याला जे एकदम टाकले तर एक ते दोन थोडेसे चिकटले होते कढईलासुद्धा आणि एकमेकांनासुद्धा, त्यामुळे असे सुटसुटीतच करून तळून घ्यायचे. तर बघा हे अशा पद्धतीने एकदम मस्त सुटसुटीत असे हे कुरकुरे आपले तळून झालेत. आता बघा तिसरासुद्धा घाणा थोडे थोडे करूनच तळा तुम्ही आणि अगदी कडक झाल्यानंतरच काढून घ्यायचे, म्हणजे कुरकुरे आपले चांगले कुरकुरीत राहतील. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण मसाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे कुरकुरे टाकून त्यावरती आता झाकण ठेवून थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या कुरकुऱ्यांना हा मसाला लागला पाहिजे. कुरकुरे गरम असतानाच हा मसाला आपण त्याला लावून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असे कुरकुरे आपले छान असे दिसतात आहेत, रंगाने सुद्धा सगळा मसाला कुरकुऱ्यांना लागलेला आहे. तर एक टिप्स सांगायची म्हणजेच कुरकुरे तळल्यानंतर तुम्ही टिश्यू पेपरवर काढून घ्या. माझ्याकडे नव्हता म्हणून मी काढलेलं नव्हतं, पण जर टिश्यू पेपरवर जर काढले तर कुरकुरीत अगदी कमी तेलकट होतील आणि छान लागतील.
तर आता जर तुमच्याकडे पिरी पिरी मसालासुद्धा नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर आणि मीठ असे दोन्ही मिक्स करून तुम्ही कुरकुऱ्यांना मसाला हा लावू शकता. तर बघा, मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे कुरकुरे मार्केटसारखे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मुलांना जर दिले तर घरी केलेत की मार्केटमधून आणलेत तर हेच त्यांना लक्षात येणार नाही. चला तर मग मुलांना हे जर करून ठेवले तर अगदी बरेच दिवस तुम्ही मधूनमधून खायला त्यांना देऊ शकता. तर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.